भेट घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की म- रोहिणी खडसे जे आहेत, मला गुन्हा दाखल करून या धमक्या देत आहेत. रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मला जीवाला धोका आहे, मला पोलीस प्रोटेक्शन द्यावं, अशा पद्धतीने त्यांनी गंभीर आरोप केले. त्यावर रुपाली चाकणकरांनी पण गुन्हा दाखल करायचे आदेश दिले.
एकतर ज्या पांडुरंग नाफडेंविषयी काल मीडियामध्ये मी चर्चा ऐकली, तो माणूस माझ्याकडे दोन हजार तेवीस पासून नाही, तो माझ्याकडे कामाला होता आणि तो जसा माझा कर्मचारी होता तसाच माझ्याकडे पाचशे कर्मचारी आजही कामाला आहे. तो माझ्याकडे कर्मचारी होता. त्याच्यानंतर त्याच्यावरती काही आर्थिक अपहाराचे आरोप केल्यानंतर मी तात्काळ त्याला माझ्याकडून कामावरून कमी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्याचा किंवा आमच्या कुठल्याही खडसे कुटुंबाचा काहीही संबंध नाही, संपर्क नाही. त्याच्यानंतर त्याच्या परिवारामध्ये काय चाललंय किंवा त्यांच्या एकमेकांच्या नवरा बायकोंच्या काय भानगडी चाललेल्या आहेत ह्या बाबतीमध्ये मलाही तो माझ्याकडे संपर्कातच नसल्यामुळे मला माहिती नाही. काल मी जे काय ऐकलं त्यामध्ये जे आता तुम्ही मला विचारलंय की त्याची बायको जी सीमा पांडुरंग नाफडे हिने काही आरोप केलेत की मी तक्रार नोंदवू दिली नाही पोलिसांकडे किंवा पोलिसांवरती दबाव आणला, तर या केस संदर्भात थोडं आपण एक वर्ष आधी जाऊया. मी जे तुमच्या या सगळ्या पेपरमध्ये किंवा चॅनलच्या माध्यमातून बातम्या ऐकल्यानंतर या केस संदर्भात सगळी माहिती घेतली आणि एक वर्ष आधी आपण जरा जाऊया. एक वर्ष आधीच ह्या सीमा पांडुरंग नाफडे हिने महिला आयोगाकडे तक्रार केलेली एक वर्षा आधी. हा, त्याच्यानंतर महिला आयोगाकडनं भुसावळच्या महिला समुपदेशन केंद्राकडे ती वर्ग करण्यात आली. त्याच्यानंतर भुसावळ महिला समुपदेशन केंद्रामध्ये तीन ते चार तारखा यांच्या झाल्यात. नवरा बायकोंना समोरासमोर बसवण्यात आलं, समुपदेशन करण्यात आलं, पण कुठलाही मार्ग निघाला नाही. म्हणून भुसावळ समुपदेशन केंद्राने ही केस फैजपूर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली की भविष्यातले तुम्ही तिथे गुन्हा नोंद करा आणि या संदर्भामध्ये चौकशी करा. ती फैजपूर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथे
इथं बसणार नाही, इथं बसणार.
तेवीस नऊ
बसून आला माझ्या सोफ्यावर बस,
चोवीसला ही म्हणजे तेवीस नऊ चोवीसला ही त्यांच्या समुपदेशन केंद्रातली तारीख आहे. त्यानंतर सव्वीस दहा दोन हजार चोवीसला फैजपूर पोलीस स्टेशनला ह्याच सीमा नामक महिलेने एन सी दाखल केलेली.
मांडीवर बस नाही तर.
त्यानंतर पोलीस फैजपूर पोलीस स्टेशनला देखील या दोघं नवरा बायकोंचं अनेकदा समुपचे समुपदेशन घडवून आणण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये काल ती महिला महिला आयोगाच्या अध्यक्ष जळगावला आल्यानंतर तिथे उपस्थित राहिली आणि अचानक तिने माझं नाव घेतलंय. आता ह्या जो तिने आरोप केला तो पहिला आरोप मी इथे खोडण्याचा आहे, तुम्हाला सांगते की ती जी म्हणाली की मला पोलीस स्टेशनला तक्रार होऊ दिली नाही, माझ्यावरती दबाव आणला किंवा माझी तक्रार घेऊ नये म्हणून पोलिसांवरती दबाव आणला, तर मला एवढं म्हणायचंय, एक वर्ष झाले महिला आयोगाकडे तुमची तक्रार दाखल झाली, भुसावळला तुमची तक्रार दाखल झालेली आहे महिला समुपदेशन केंद्रामध्ये, त्याच्यानंतर फैजपूर पोलीस स्टेशनला एन सी नोंदवल्या गेली. हे सगळं होत असताना कुठे दबाव आहे? तुमची प्रक्रियेने बरोबर प्रत्येक तक्रारीची ज्या तऱ्हेने तक्रारीचं निवारण व्हायला हवं, समुपदेशन व्हायला हवं, ते झालेलं आहे. मग याच्यामध्ये धमकावण्याचा किंवा तुमची तक्रार न घेण्याचा प्रश्न आला कुठे? दुसरा विषय, काल इथून गेल्यानंतर त्यांनी पोलीस फैजपूर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली यात सीमा नामक महिलेने. आता ही एफ I आरची कॉपी आहे. ह्या एफ I आरच्या कॉपीतल्या मी फक्त चार ओळी वाचून दाखवेल. सुरुवातीचं भरपूर काही आहे, हे मी तुम्हाला मीडियाला याच्या कॉपीज दिलेल्याच आहेत. यातल्या चार ओळी मी फक्त यात वाचून दाखवेल की तेवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी महिला समुपदेशन केंद्र भुसावळ येथे जाऊन मी या तक्रार अर्ज केलेला आहे. सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशीसाठी माझे सासरे सासरची लोक आले नाहीत, त्यामुळे सदर ठिकाणाहून माझे सासरच्या लोकांविरुद्ध पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करण्याबाबत पत्र दिलेले होते. परंतु मी माझ्या भविष्याच्या दृष्टीने सर्व बाबींचा विचार करून व माझे आई वडील तसेच माझे नातेवाईक यांच्याशी विचार विनिमय करून आज रोजी पोलीस स्टेशनला माझ्यावरील सगळे नातेवाईकांची नावं घेतलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी हा गुन्हा इथे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करते. मग मी महिला समुपदेशन येथे मुलीच्या खर्चासाठी काही पैसे दिल्याचे कबूल केल्याने त्यास अनुसरून सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी फोन करून पैसे पाठवण्याबाबत सांगितले असता ती धमकी दिली वगैरे त्यांच्या पतीने असा वगैरे त्याच्यात उल्लेख आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला मी एन सी आर दाखल केली होती आणि ह्याचमध्ये एक वाक्य ह्याच केसमध्ये दिलेलं आहे.
की सदर ठिकाणावरून म्हणजे लोकां सदर ठिकाणी सदर अर्जाची चौकशी माझे सासरचे वर या लोकांवरती कोणतेही कोणी आले नसल्याने सदर ठिकाणावरून ती पोलीस स्टेशनला गेली वगैरे जाऊन दाखल करण्याबाबत पत्र दिले, परंतु मला माझे सासरचे नांदवण्यास घेऊन जातील या आशेने मी त्यांच्यावर आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही. म्हणजे त्या महिलेला आशा होती की सासरचे लोक तिला नोंदवायला घेऊन जातील म्हणून तिने आतापर्यंत गुन्हा दाखल केला नाही, हे ती म्हणते तिच्या एन सी आर मध्ये. मग आता तिने स्वतःहूनच गुन्हा दाखल केला नाही तर इथे रोहिणी खडसेचा संबंध आला कुठे? आणि रोहिणी खडसे तिच्याबरोबर कधीतरी बोलल्याचा तिने एखादा तरी पुरावा दाखवावा. ज्या दिवशीपासून पांडुरंग नाफडे हा माझ्याकडे नोकरीपासून मी त्याला काढलेला आहे, त्याच्यानंतर माझा सीमा नाफडे काय तिचा भाऊ तिचा परिवार कुठेही संबंध नाही. बरं, ही सीमा नाफडे महिला मला कधी येऊन भेटली आणि तिने कधी ह्या तक्रारी मला सांगितल्या ते मला आठवत नाही, किंवा आठवण्या म्हणजे ती मला मला फोनच केलेला नाही. त्यामध्ये ती उल्लेख करते की मी फोन केला, मला असा कुठलाही फोन तिच्याकडनंही आलेला नाही किंवा तिने मला कुठलं पत्रही पाठवलं नाही. कदाचित पाठवलं असतं तर मी मदत करूच शकली असती तिला. आणि ह्या संदर्भामध्ये ही महिला अचानक काल का आली, तर याच्या बाबतीमध्ये का आली म्हणजे तिला तिने या पूर्ण एफ I R मध्ये तुम्ही बघितलं असेल तर माझा उल्लेख फक्त तो माझ्याकडे नोकरीला होता एवढाच केलेला. मी जर धमकावल्याचा किंवा मी तिला कधी फोन केल्याचा किंवा मी पोलीस स्टेशनवरती दबाव आणल्याचा जर उल्लेख असता तर जी तिने एन सी आर नोंदवली आहे, पहिले एन सी नोंदवली होती त्यात असता, आता जी एफ आय आर नोंदवली आहे त्यात माझा उल्लेख असता, जी भुसावळला तक्रार दाखल केली, जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली, कुठे तर माझा उल्लेख असता ना, कुठेही उल्लेख नाही. पण एक वर्ष आधी जी महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती, ज्याचं महिला समुपदेशन केंद्राने तीन केस निकाली लावली, त्या एक वर्ष आधीच्या केसला आत्ता चर्चेत आणण्याचा हेतू का आहे? कारण शिळ्या कडीला ऊत फार येतो आणि तो का आणला गेला ह्याच्यासाठीचे काही फोटोज मी तुम्हाला दाखवेन. एक वर्ष आधी महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आलेली आहे. आता आपण जाऊयात, हा कालचा तुमचा प्रेसमधला फोटो आहे. हा ही ती आरोपी, ही ती महिला, हा तिचा भाऊ, हा व्यक्ती कोण आहे?
तुम्ही सगळे तिथे हजर होतात किंवा जिथे पोलीस यंत्रणेतले सगळे लोक हजर होते ना, तिथल्या सगळ्यांनी तक्रार करताना ह्या व्यक्तीला बोलताना ऐकलंय.
हं.
ह्या महिला कमी बोलत होती आणि हा जास्त बोलत होता.
बरोबर.
रोहिणी खडसेंनी हे केलं, रोहिणी खडसेंनी ते केलं, रोहिणी खडसेंना आरोपी करा, रोहिणी खडसेंना हे करा. मी हे फक्त बोलायला नाही, एस पी पासून सगळे साक्षीदार आहेत ह्या व्यक्तीच्या बोलण्याला. तुम्ही एस पींना जाऊन या बाबतीमध्ये विचारू शकता. त्याच्यामुळे हा व्यक्ती कोण? आता आपण ह्या व्यक्तीकडे जाऊया. ह्या व्यक्तीकडे ह्या एकट्यामध्ये कुठेतरी चर्चा करताना दिसतंय. हा कोण आहेत दोघं दिसतंय तुम्हाला?
हं. येस.
एकटी चर्चा होते, एकट्यात कोपऱ्यात कुठेतरी जाऊन किंवा एका खोलीमध्ये कुठेतरी चर्चा होते या व्यक्तीबरोबर. हा कालचाच फोटो आहे, ठीक आहे.
बरोबर.
व्यक्ती हा व्यक्ती आहे, हा रुपाली चाकणकर त्यांच्या ह्या व्यक्तीच्या घरी गेल्याचा हा फोटो आहे. त्या व्यक्तीच्या गळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचा गमछा घातलेला आणि या व्यक्तीच्या घरी गेलेले आहेत ह्या भेटायला. आता मला सांगा, जिथे कोपऱ्यात जाऊन तुम्ही चर्चा करताय, हा तुमचाच पदाधिकारी आहे. ह्याच पदाधिकाऱ्याचा जास्त आक्रोश आणि आकार तांडवपणा काल होता रोहिणी खडसेंचं नाव घेण्यामध्ये. हे का होतं आणि यांचे बोलवते धणी कोण? एक वर्ष आधी तुमच्याकडे तक्रार केल्यानंतर एक वर्षानंतर तुम्हाला हीच केस काढावी आणि त्याच महिलेला का बोलावलं जावं किंवा तिने का बोलावं हे तुम्ही इथे येऊन तिला बोलायला भाग पडताय. मला सांगा, ती एक पीडित महिला आहे, तिला मदत झाली पाहिजे हे महिला आयोगाचं काम. हे असताना तुम्ही तिचा राजकीय वापर करतायत. गोष्टी आहेत, तुम्हीच हे सगळं